नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर शिवालय संस्थान ब्राम्हणगाव वर्धापन दिनानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण, श्रीराम नाम जप यज्ञ सोहळा गेल्या 40 वर्षापासून राष्ट्रीय सचिव जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव यांच्या स्वस्थानी साजरा झाला. या ज्ञानयज्ञात हरिभक्त परायण रवींद्र महाराज तारखेडा यांच्या काल्याच्या कीर्तनात PI Pawar Saheb, Satana police station व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक राजेंद्र आहेर यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. या सोहळ्याप्रसंगी कीर्तनकार हरिभक्त परायण रवींद्र महाराज तारखेडा व महंत पप्पू बाबा यांना समाजसेवा रत्न सन्मानपत्र, शाल, श्रीफळ पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे व गुणीजन विठ्ठल आप्पा सोनवणे, माजी सरपंच, समाजसेवक ताराचंद आप्पा बच्छाव, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश सचिव कांती पाटील, मालेगाव तालुका अध्यक्ष शरद बच्छाव, रिटायरमेंट पोलीस उपनिरीक्षक अनिल त्र्यंबक आहेर, सुदाम आहिरे, माधव महाराज मालेगाव, मृदुंगमणी शिवानंद जाधव, संगीत विशारद तेजस जाधव, चोपदार बबन चव्हाण, पप्पू शिंदे, गोरक्षक बापू सूर्यवंशी, नाना हिरेसर यांच्या बहुसंख्येने वारकरी भाविकांच्या उपस्थितीत अनेक मान्यवर यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं वाल्मिक महाराज जाधव यांचा सन्मान करण्यात आला व सामुदायिक राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
एक साथ सावधान. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय जय जय.
भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की! दोन्ही हात वर, नमः पार्वती पते, हर हर महादेव. भोजन केले.
प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.